जय शिवराय नुकताच छावा सिनेमा रिलीज झाला आणि हा सिनेमा पाहिल्यानंतर काही प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाले त्यातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न का बरं झाले नाही मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचे दोन तीन प्रयत्न झाले होते त्यातला शेवटचा प्रयत्न स्वराज्याचे जिगरबाज मावळे रायप्पा महार यांनी औरंगजेबाच्या पाच लाखांच्या फौजेत घुसून संभाजी महाराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न केला होता काय होता तो प्रसंग जाणून घेऊयात या व्हिडिओमधून घडलं असं होतं छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर मोगलांचा सरदार मुकरब खान शंभूराजांना घेऊन सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पेडगावचा भुईकोट किल्ला असलेल्या धर्मवीरगड या किल्ल्यावरती घेऊन आला खर तर या किल्ल्याला पूर्वी बहादूरगड असं नाव होतं शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती संपूर्ण रायगडावरती अक्षरशः शोककळा पसरली होती संताजी धनाजी खंडोजी रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई राणी साहेब देखील शंभूराजांना कसं सोडवायचं याच गोष्टीचा विचार करत होते शेवटी महाराणी येसुबाईंच्या सांगण्यावरून सात ते आठ हजारांची मराठा फौज सज्ज झाली पण औरंगजेबाच्या पाच लाखाच्या सेनेचा सामना करायचा कसा कारण बहादुरगड हा एक भुईकोट किल्ला होता पाच लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर लढाई करणं निव्वळ अशक्य होतं तसा प्रयत्न जरी केला असताना तरी सगळेच्या सगळे मावळे कापले गेले असते संताजी आणि धनाजी तर प्रचंड संतापले होते काहीही करून आम्ही शंभूराजांना सोडून आणणारच असा संकल्प त्यांनी केला होता परंतु महाराणी येसुबाई राणी साहेबांनी संताजी आणि धनाजींना सांगितलं संताजी आणि धनाजी तुम्ही थोडं धीराने घ्या आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळमोक्ष होता कामा नाही त्याच वेळेला रायप्पा महार हा जिगरबाज मावळा उठून उभा राहिला रायप्पा म्हणजे शंभू राजांचा बालपणीचा मित्र स्वराज्याचा एक निष्ठावंत मावळा रायप्पांना खुंदका दाटून आला येसुराणींकडे पाहत रायप्पा बोलू लागले निदान आता तरी आम्हाला अजिबात आडू नका राजांपर्यंत कसं पोचायचं ते पाहतो आम्ही येसुराणींचा निरोप घेऊन रायप्पा निघाले थेट बहादूरगडाच्या गडाच्या दिशेनं त्यांच्या सोबत त्यावेळेला त्यांचे बंधू देवप्पा महार होते बहादूरगडाच्या आजूबाजूला औरंगजेबाच्या भीतीनं माणसं अक्षरशः गबगार पडली होती माणसांचं तर सोडा परंतु जनावर सुद्धा समोर यायला घाबरत होती पण रायप्पा अजिबात माग हटणार नव्हते काहीही झालं तर त्यांना राजांपर्यंत पोहोचायचं होतं बहादूरगडाकडे जाताना त्यांची एका भिस्त्याच्या पथकाशी गाठ पडली चांबड्याच्या पिशव्यांमधून पाणी घेऊन जायचं आणि फौजेतल्या स्वार आणि सैनिकांना पाजायचं हाच त्यांचा उद्योग होता रायप्पांच्या लक्षात आलं हीच संधी आहे आपल्या राजांपर्यंत पोहोचायची रायप्पानी कोणाकडून तरी चांबड्याची जनकी मिळवली आणि त्या दखणी भिस्ती पथकामध्ये सामील झाले त्याच दिवशी पाणी घेऊन जाणाऱ्या पथकाला फौजदाराचा निरोप आला जे लोक पाणी घेऊन किल्ल्यात प्रवेश करणार होते ना त्यांच्यामध्ये रायप्पा सहभागी झाले दुपारी ऊन वाढलं सूर्य माथ्यावरती आला त्यामुळे फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली भिस्ती चांबड्याच्या पिशवीमधून पळत पळत पाणी घेऊन येत होते तहानलेल्या फौजेला पाजत होते औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकरब खानाच्या स्वागतासाठी बहादूर गडावर त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते छत्रपती संभाजी महाराज आणि कवी यांना काटेरी साखरदंडामध्ये कैद केलं होतं आणि बहादूर गडाच्या विशीपासून किल्ल्याच्या आतमध्ये अक्षरशः धिंड निघाली होती तोपर्यंत ही चाललेली धिंड नेमकी कुणाची आहे याची रायप्पाला अजिबात कल्पना नव्हती रायप्पा महार पाणीपुरवत पुरवत किल्ल्याच्या आतमध्ये जायला बघत होते रायप्पा फौजेला पाणीपुरवत पुरवत थोडेसे पुढे आले त्याच वेळेला जमावामधून दोन शब्द त्यांच्या कानावरती पडले मराठे दो कैदी बऱ्याच उशिरानं संभा हा शब्द कानावरती पडताच रायप्पा अक्षरशः थरारून गेले रायप्पा तसेच पाणी पुरवण्याच्या बहाण्यानं छत्रपती संभाजी महाराजाला ज्या मार्गावरून घेऊन जात आहेत ना त्यांच्या पाठीमागे चालू लागले रायप्पाने समोर येऊन एका वळणावरती शंभूराजांकडे पाहिलं शंभूराजांचे ते चमकदार डोळे रायप्पाच्या नजरेस पडले दोघांची नजरा नजर झाली शंभूराजे थोडेसे उदासवाने हसले त्यांना वाटलं रायप्पा सारखा दिसणारा कोणीतरी भिस्ती असे आपल्या राजांचे मोगलांनी चालवलेले हाल पाहून इमानी रायप्पाचे अक्षरशः रक्त खवळत होते लोखंडाच्या घट्ट कड्या आणि बेजागऱ्या राजांच्या शरीराला अक्षरशः टोचत होत्या सुरुवातीला राजांच्या शरीरातून वेदनेच्या कळा उठत होत्या परंतु हळूहळू संपूर्ण शरीरच बधीर होत गेलं जेव्हा शंभूराजे बहादूरगडाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर पोहोचले समोरचा दरवाजा उघडला गेला राजासाठी काहीतरी करण्याची हीच वेळ आहे रायप्पांचे इमानी रक्त उसळले कांशिले गरम झाली धमण्या पेटल्या आणि काही कळायच्यात रायप्पांनी एकाकी झडप टाकली आणि काय होतंय हे कळायच्यात त्यानं बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीनं कापून काढलं राजे शंभू राजे अशी रायप्पा शंभू दिशेनं धावले आपल्या तलवारीच्या घावानं शंभूराजांच्या अंगावरील लोखंडी साखरदंड तोडण्याचा रायप्पा वेडा प्रयत्न करू लागले पण त्याच वेळी संभाक आदमी गनीम असा मुघलांनी कल्ला केला राजांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेनं एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसावल्या आणि रायप्पाच्या अंगावर सपासप वार झाले रायप्पांची पाठ बलदंड खांदे सर्वांगावर वार झाले क्षणार्धात त्यांच्या शरीराचे अगणित तुकडे झाले रस्त्यामध्ये पडलेले रायप्पांच्या शरीराचे तुकडे तुडवत मोगलांची धिंड पुढे निघाली काय घडलं हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं रायप्पांच्या गरम रक्ताची चिळकांडी राजांच्या पायावर पडली होती शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला औरंगजेबाच्या लक्षात आलं आता कोणत्याही परिस्थितीत मराठे बहादूर गडावर हल्ला करतील म्हणूनच त्यांना आपल्या सैन्याची छावणी इंद्रायणी भीमेच्या काठावरती असलेल्या वडू तुळापूर या गावामध्ये हलवली मित्रांनो औरंगजेबाचं सैन्य फक्त पाच दिवस बहादूर गडावर होतं त्यानंतर शंभूराजांना वढू तुळापूर या ठिकाणी नेण्यात आलं त्या ठिकाणी त्यांच्यावरती भयंकर अत्याचार करून इंद्रायणी भीमेच्या काठावरती शंभूराजांच्या शरीराचे तुकडे फेकण्यात आले औरंगजेबानं फरमान काढलं जो कोणी शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांना हात लावेल त्याचा शिरच्छेद केला जाईल मग मित्रांनो प्रश्न उभा राहतो इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकलेल्या शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांवर अंत्यसंस्कार कोणी केले जाणून घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये जय जाऊ जय शिवराय जय शंभूराजे